नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही कोकणकर. तर मंडळी, आज आम्ही घरी केक बनवायची रेसिपी करतोय, तर मी तुमच्यासोबत शेअर. तर मंडळी, ओरिओ बिस्किटपासून आम्ही केक बनवतोय होममेड. हे ओरिओ बिस्किट अशा पद्धतीने आम्ही क्रश करून घेतलेले आहेत, जेणेकरून त्याचे जास्त बारीक तुकडे होणार नाहीत, मोठे मोठे थोडेसे तुकडे राहायला पाहिजेत, म्हणून अशा पद्धतीने आम्ही याचे तुकडे करून घेतो आहे. आणि मग ते तुकडे एका टोपामध्ये काढून त्याला व्यवस्थित असे सुट्टे सुट्टे करायचे आहेत, कारण क्रीमसहित आपण त्याला बारीक केलेलं आहे. हा केलेल्या क्रशमध्ये आपण आता साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे, तर ती साखर आपण याच्यामध्ये ॲड करायची आहे, चवीनुसार ॲड करायची आहे, कारण की ओरिओ बिस्किट ऑलरेडी थोडं डार्क असतं, पण आम्ही क्रीमसहित घेतलं होतं म्हणून ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे मिश्रण बनवण्यासाठी लागेल तेवढं दूध याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि हे चम्मचने व्यवस्थित एकदम त्याला मॅश करून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपण जे दूध, साखर वगैरे सगळं ॲड केलं होतं बिस्किटच्या क्रशमध्ये, तर अशा पद्धतीने हे मिश्रण तयार झालं आहे. तर ह्या मिश्रणाला आपण आता बेक करण्यासाठी ठेवायचं आहे. त्याच्यासाठी आपण एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्याला तूप लावून घेतलं आहे. बटर पेपर अवेलेबल नाही आहे. सो जे आपण जे मिश्रण बारीक केलेलं आहे ते सगळं या कुकरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित असं सेट करायचं आहे. त्याच्यामध्ये जी असलेली एअर थोडी असं भांडं थोडंसं टॅप टॅप करून जी एअर असेल ती बाहेर अशी काढून घ्यायची आहे. गॅसवरती एक मोठं पातेलं तापायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवला आहे हा अशा पद्धतीने. आणि त्याच्यामध्ये जो आपण कुकरच्या भांड्यामध्ये जो बेस बनवण्यासाठी जे टाकलं आहे मिश्रण, ते कुकरचं भांडं ह्या टोपामध्ये असं ठेवायचं आहे आणि मग त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर मंडळी, अर्धा पाऊण तास होऊन गेला आहे. आपण चेक करूया की आपला केक व्यवस्थित बेक झाला आहे का. तर बघू शकता तुम्ही, केक आपला प्रॉपर बेक झाला आहे. आपण चेक करूया. तर इथे बघा, थोडंसुद्धा मिश्रण बाहेर म्हणजे आलेलंच नाही आहे, त्या सुरीला चिटकलंच नाही आहे. याचा अर्थ केक आपला प्रॉपर असा बेक झालेला आहे. सो आपण आता त्याला प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर मंडळी, आपला केक व्यवस्थित असा एका प्लेटमध्ये निघाला आहे. त्याच्यावरती क्रीम आम्ही आणलं नव्हतं, सो कॅडबरी डबल मेथडने, डबल बॉईल मेथडने अशी मेल्ट करून घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड करून असं त्याचं मिश्रण तयार केलं आहे जाड असं. आणि हेच मिश्रण आपण केकवरती अप्लाय करणार आहोत आणि थोडंसं डेकोरेशन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याला सहज शक्य होतील, म्हणजे उपलब्ध होतील अशा गोष्टी आम्ही सगळ्या याच्यामध्ये वापरलेल्या आहेत. हे कॅडबरीचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं प्रॉपर असं आम्ही बनवून घेतलेलं आहे, कारण की केक एकदम मस्त बेक झाला होता, त्याच्यामुळे त्याला आम्हाला स्लाइस करायच्या होत्या, पण आमच्याकडे तशा पद्धतीची सुरी नव्हती स्लाइस करण्यासाठी, म्हणून आम्ही तसं केलं. इथे कोको पावडरसुद्धा ॲड केलेली आहे थोडंसं कडवटपणाची टेस्ट येण्यासाठी. म्हणजे तुम्ही बघू शकता, हे जे मिश्रण आहे ते केकवरती अशा पद्धतीने आम्ही पूर्ण स्पॉईल केलेलं आहे. आता जे काय आपण हे मिश्रण तयार केलं ते आपण ह्या केकवरती थोडं थोडं असं स्प्रेड करूया. व्हाईट चॉकलेट ट्रफल्स आणले होते, तर ते थोडेसे याच्यावरती असे स्प्रेड करायचे आहेत. तर तो बघूया आपण केकचा फायनल लुक कसा दिसतोय. फायनल लुक ते पण आपण पुढे बघूया. सुरुवातीला आपण हे सगळं आता व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. मामी आमच्या एकदम व्यवस्थित असं त्याला सेट करतायत. तर मंडळी, केकचं डेकोरेशन तर झालेलं आहे, फक्त व्हाईट चॉको चिप्स आम्ही याच्यामध्ये ॲड केलेत. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही हा केक बनवणार का, ट्राय करणार असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you, thank you for watching.